तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर हा येतोय.
हा
तर आज निघालेलो आहोत पुन्हा एकदा फिरायला. आज निघालेलो आहोत निघोजला मळगंगे मातेचं दर्शन घेण्यासाठी, कारण तिथे रांजण खळगे वगैरे पाहण्यासारखं भरपूर आहे आणि पाऊस झालाय मेन म्हणजे, त्याच्यामुळे पाणी वगैरे पण आलेलं असणार आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला आज संडे आहे तर म्हणलं येऊ जाऊन.
तर आर्यनचे आणि रुद्राचा उद्यापासून पेपर सुरू आहे, त्याच्यामुळे ते दोघं नाही आले आणि आमचं अचानक ठरलं सकाळी. हे म्हणले चला मग आता आज सुट्टी आहे तर कुठेतरी जाऊन येऊयात. वातावरण पण थोडंसं ठीक आहे, पाऊस वगैरे नाही आहे. तर म्हणले मग चला सगळेच आम्ही चौघच निघलो. राजूची पण सुट्टी आता संपत आली. मग म्हटलं एक छोटीशी पिकनिक, वन डे रिटर्न.
हो, थोडेच दिवस राहिले.
खरं तर जायचं होतं बाहेर, पण काही पावसामुळे वगैरे नाही जमलं. मग आता पाहू
तेच ना. आणि मग आता कुठं लांब जायचं म्हणलं की 2-3 दिवसाचा स्टे करावा लागेल आणि मग त्याच्यामध्ये मुलांचे बघा अशी एक्झाम निघती, काही ना काही निघतं आणि मग त्यांना सोडून एवढं लांब कसं जायचं, हा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं
क्रिसमसमध्ये किंवा मग उन्हाळ्यात. क्रिसमसमध्ये शक्यतो थंडीतच बाहेर पिकनिक काढायला मजा येते जरा, नाही का?
आणि ध्रुव बाळे आले आमचं, हे बघा तयार आहे, ते तर इतका खुश झालाय की विचारायला सोय नाही. बघा हाय कर.
लय छान ड्रेस घातला तू.
हा.
कोणाचा आहे?
माझा.
नाही रे, माझा आहे.
माझा.
तुझ्या बड्डेचा आहे का?
हा.
नको म्हणत होता सकाळी, हा ड्रेस मला अजिबात घालायचा नाही, मला आवडत नाही म्हणत होता. बळजबरीने घातला आणि आता सगळे म्हणायला लागले छान दिसतोय छान दिसतोय. तर आता म्हणतो मी नाही देणार माझा ड्रेस कोणाला.
कुणी आणला तुला हा ड्रेस?
पप्पानी.
ए आईने आणला म्हण, पप्पानी. कुणी आणला सांग.
पप्पा.
बघितलं का? हा, त्यांना द्या केळे काम.
नको, बंदर मामाचे बंदर.
बंदर मामाला घ्या तू म्हणतो.
आज पण पिकले का परत?
हा.
परत पिकलेत केळ बघा.
अण्णा कुठे गेले?
तर आज पुन्हा चाललेली इकडे झाडांची साफसफाई, गवत काढायचं काम चाललेलं आहे. कारण साईड साईडनी तर फवारण्या करतं, पण झाडांच्या मध्ये नाही करू शकत, कारण झाडांना जळण्याची शक्यता असते, म्हणून मग काढायचं काम चाललंय.
अरे रुद्रा, मामाला त्यांना पाणी लागलं, पाणी आणून दे काय आरो मधून काढ.
तर हे पहा, आज पुन्हा आमची स्वीटी आम्हाला सोडवायला आली गेट पर्यंत. तुम्हाला म्हणलं ना, म्हणजे हे ज्यांनी अगोदरच्या व्हिडिओ मध्ये पण पाहिलं असेल, चंदन कस्तुरी आमचे पारेकरी गेटवरच थांबलेले असते, त्याच्यासोबत काळू बाळू आणि स्वीटी मॅडम आणि सिम्बा दोघ जण येणार म्हणजे येणारच ते. सकाळी सुद्धा रुद्राला स्कूलला जाताना ते गेट पर्यंत सोडवायला येतात. आणि ही मॅडम सुद्धा. यायचं का बाई तुला आता आज पण?
घे ना तिला, चल चल चल
तिला झाडावर चढायचं मुडे आज है ना. सिम्बा आहे तो, स्वीटी तिकडे आहे.
चल सिम्बा येतो.
घ्या तिला.
माझं लाडकं बाळ आहे हे, लाडकं बाळ लय हुशार आहे.
नाकाला काहीतरी करून घेतलंय, दोघांचे एवढे भांडणं झाले ते नाक फोडलं काय काय माहिती नाक तिने.
तसं तसं नाही धरायचं, असं धरायचं. काय केलं तुझ्या नाकाला? कोणतरी मारलं है ना?
आमचे साहेब म्हणून राहिले चला पाय पाय जाऊ आता सगळेजण तिथपर्यंत. पाय पाय जाणं शक्य आहे का हो?
हम घूमने जा रहे हैं भाभी, घूमने. हाँ, वो नहीं बस को जा रहे घूमने. गाड़ी में तो फिर गाड़ी में ही जा रहे हैं, गाड़ी उधर खड़ा है ना. बदक येते.
हा आहे त्याच्यात बदक पाहू राहिले.
धर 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 धर, उतरू द्या 2 मिनिटं. काय पान कोंबडा आहे का काय आहे? चल साठी आपण बघू काय आहे. चल ना. काय आहे, काय माहिती. बघा पाण्यामध्ये खूप छान आहे. आम्ही गाडीतून उतरून आलोय पाहण्यासाठी. मस्तच आहे बघा पाण्यामध्ये. ध्रुव पण आला आमचा पळत. काय रे बाबू?
मी उडून गेला.
वा, उडून गेला बघतो. पाण्यात पोहत होता, आता उडून गेला. हे बघा किती छान पवन चक्क्या वगैरे मस्त. असं वाटतं इथंच मस्त चटई टाकून जेवायला बसावं, पण काय करणार आता, जेवण तर आणलेलं नाही. हे बघा गाडी आमची थांबली इथं. ध्रुवा थांबायचं की इथं? हा.
तर नुकताच पावसाळा सुरू झाल्यामुळे ना सगळीकडे हिरवंगार वातावरण झालेलं आहे. आणि खरं तर अशी मान्सून पिकनिक आहे ना खूप आवडते जायला, पण लहान मुलं असल्यामुळं अशी मान्सून पिकनिक पॉसिबल होत नाही, कारण मग सर्दी खोकला हे सगळे प्रॉब्लेम सुरू होतात. पण जर असं कपल वगैरे जर असली तर असं पावसाळ्यामध्ये हलक्या हलक्या पावसामध्ये फिरायला जायची एक मज्जाच वेगळी. तर किती छान अशा पहा आमच्या म्हणजे गावातून अजून आम्ही बाहेर पण नाही पडलो, पण किती अशा मस्त पवनचक्क्या वगैरे इथं पहा. हे धनगरी जीवन एखाद दिवशी ना हे धनगरी लोक जिथं आपण थांबतात ना तिथं जाऊन एक व्हिडिओ शूट करायचा आहे. खूप मस्त त्यांचं जीवन, म्हणजे आपल्याला पाहायला खूप हे वाटतं, चांगलं वाटतं, पण खरं तर खूप त्यांच्या जीवनामध्ये कष्ट आहेत.
तर सगळ्यात अगोदर आम्ही आलेलो आहोत भैरवनाथाच्या मंदिरामध्ये, रस्त्यातच पडत होतं. आणि बघा म्हणजे लकीली आमच्या सुनीता ताई आणि मनीषा ताई त्या सुद्धा आलेल्या होत्या आणि त्या पण आम्हाला इथं भेटल्यात, त्या पण दर्शनाला आल्या होत्या.
तर आज रविवार आहे ना, आमच्या तिथून बरेच जण सगळेजण येत असतात रविवारच्या दिवशी, तर त्या पण आल्या आणि योगायोग किती छान पहा, त्या पण भेटल्या आता. आता यांना पण आमच्या सोबत आम्ही फिरवणार आहेत आता सगळीकडं. हा फिरता का आमच्या सोबत आज? बघा किती भारी योगायोग झाला बघा, तुम्ही पण आले आम्ही पण आलो. हाय करा,
हाय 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 हाय.
हाय हाय. चला मग घेऊ दर्शन आता. हे पहा मस्त असं मंदिर आहे, छान आहे एकदम भैरवनाथाचं. तर याची काहीतरी स्टोरी आहे, या मनीषाताई सांगत होत्या, तर त्यांना विचारून मी शेअर करते तुमच्यासोबत. इथे एक मंदिर आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा इकडं वरती एक मंदिर आहे, भरपूर उंच आहे. आता इकडं पण जाणार आहेत आम्ही.
तर हे पुनवाडीचं भैरवनाथाचं मंदिर आहे आणि खूप मस्त असं मोठं प्रशस्त मंदिर आहे. गुरुपौर्णिमानिमित्त इथं छान अशी रांगोळीसुद्धा काढलेली होती, छोटी आणि सिंपल. आणि मेन म्हणजे काय आहे की भैरवनाथाच्या मंदिरामध्ये स्त्रियांना एंट्री नसते, पण आतमध्ये म्हणजे दरवाजापर्यंत एंट्री आहे. आतमध्ये जे मेन मंदिर आहे तिथं एंट्री नाही आहे. म्हणजे असं ऐकलेलं आहे आम्ही की फक्त या मंदिरामध्ये एंट्री रक्षाबंधनच्या दिवशीच असते स्त्रियांना, आणि दुसऱ्या दिवशी जे सप्ताह असतो देवाचा त्या दिवशी, म्हणजे वर्षातले 2 दिवस तिथं आतमध्ये हे जे पहा इथं सगळे पुरुष मंडळी चाललेले आहेत, तर इथं आतमध्ये महिलांना जाण्यास सक्त मनाई आहे. काय असेल ते दरवाजातूनच दर्शन घ्यायचं. फक्त रक्षाबंधनच्या दिवशी इथं महिला जाऊ शकतात आणि देवाचा जो सप्ताह असतो त्या दिवशी इथं महिला आतमध्ये एंट्री करू शकतात. तर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर इतका सुंदर होता. हे पहा मागं किती छान असं वातावरण आहे आणि खूप मोठं असं प्रशस्त मंदिर आहे. हे गेल्याच्या नंतर अगदी मन प्रसन्न झालं. आम्ही पण आहे ना ह्या मंदिरामध्ये पहिल्यांदाच गेलोय, म्हणजे भरपूर दिवस चाललं होतं आमचं जायचं जायचं, पण काय असतं कुठल्याही गोष्टीला योग आल्याशिवाय ना ती गोष्टी घडत नाही. त्याच्यामुळे आज योग आला.
लेडीज मंडळी तिकडे नारळ फोडाफोडी करू राहिली, कारण माणसं सगळे गेलेत आमचे जेंट्स तिकडं, आणि आता याच्यात फुटतोय का नाही नारळ काय माहिती. हवा इतकी चालली ना की एखादी उडून जाईन एवढी हवा आहे डायरेक्ट.
फुटली का? फुटले फुटले फुटला. उभा फुटला उभा.
बाय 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 हवा.
तर त्यानंतर आम्ही निघालो गणेश खिंडीमध्ये एक मंदिर आहे गणपती बाप्पांचं तिथे. तर आपल्या हिस्ट्रीमध्ये गणेश खिंडी बाबतीत म्हणजे भरपूर असा उल्लेख केलेला आहे गणेश खिंडीचा, की काय आहे काय नाही इथं. तर तेच आहे पहा, हे गणपतीचं मंदिर आहे आणि हे सुद्धा खूप डोंगरामध्ये आहे आतमध्ये. आता तुम्ही पुढे पाहताल मंदिराच्या आजूबाजूचा व्ह्यू काय आहे ते, एकदम निसर्गरम्य वातावरण आणि खूप छान वारा खूप सुटलेला होता.
पहा वातावरण किती मस्त आहे. मंदिराच्या पाठीमागं तिथं पण होतं आणि इथं पण पाठीमागं बघा, इथं सगळं डोंगर डोंगर आहे. अजून त्या साईडला जायचं आपल्याला, त्या साईडला तर आणखी छान आहे.
अगोदर भैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर इकडे जवळच होतं हे गणेश खिंड म्हणून आहे, इथं गणपतीचं मंदिर आहे. तर म्हणजे एकदम आउट साईडला एकदम डोंगरामध्ये बराच वेळ लागला आम्हाला इथं यायला. कच्चा रस्ता होता भरपूर आणि त्याच्यामध्ये पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे चिक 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 तर होती पण.
पण लय मस्त मस्त रस्त्याने लय छान वाटलं आणि ते पण मंदिर लय छान होतं आणि हे पण आम्ही पहिल्यांदाच आलो इथं, मस्त आहे.
हा आणि हवा हो. वा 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 वा.
किती मस्त आहे भूषणराज. कोण आहे रुद्रा? भूषणराज. गणपती बाप्पा मोरया,
मस्त आहे.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा. आता गणपती बाप्पा येणार आहे ना बाळा? भारी आहे ना?
तर हे पहा इथं जुनी विहीर सुद्धा आहे दगडाची. पहिल्या काळात हे दगडामध्ये विहीर करत होते. तर भरपूर खोल दिसती मला, खराब आहे पाणी पण छान आहे. असं आता कुठं पाहायला भेटतं. आणि हे मंदिर पण पहा पूर्ण डोंगरामध्ये, पूर्ण कडानी आहे, डोंगर डोंगर आहे आणि मधी मंदिर आहे डोंगराच्या मध्ये. पहा कडानी सगळे दगडच दगड आहे. आणि ह्यांचं काय चाललंय इकडं, कसलं तरी भुयार आहे आणि त्या भुयारीमध्ये हे उतरल्यात काय आहे बघू आपण. ए काय आहे?
अगं भुयार आहे पण ते आत काय आहे नेमकं दिसा ना.
ए भूतीन बाहेर.
भूत नाही.
काय नाही, मी जाऊ का आत?
आहे पण अंधार आहे ना लय, मग एक धडकलं नाही पाहिजे ना आपण.
मग त्याला काय झालं? आपण मोबाईल लावून जाऊ चला.
त्यांना घे ना.
त्यांना काय आला
आतमध्ये सगळा अंधारच अंधार आहे.
पण काहीतरी असणार आहे इथं बरं का.
हा मला
हा असणार आहे.
पहिल्या जुन्या काळात बनवत
पैसे.
मी जाऊन पाहू का काय
होते असे भुयार.
तू एकटे कुठे जाते?
काय होत त्याला मग? टॉर्च आहे ना? मी जाऊन बघते आत.
मी जाऊन बघतो.
ते झालं हे भुयार कशाचं आहे कशाचं आहे आम्ही हे करतोय. तर दाजी म्हणतात की सेनापती बापट या गणपती त्यांना प्रसन्न होते, त्यांचं भुयार होते.
अरे अरे.
यांना जाऊ द्या, यांना जायचं म्हणतात, त्यांना जायचं म्हणतात.
जायचं का? बघू का आतमध्ये? बघू आतमध्ये.
बॅटरी लावून बघा ना.
चला दर बसायचं का? दगडाच्या आतमध्ये असं गोल.
सेनापती बापट यांना गणपती प्रसन्न होते, त्याच्यामुळे ते मला असं वाटतं ध्यानस्थ होऊन या गुफेमध्ये कुणी डिस्टर्ब व्हावा नाही म्हणून बसत होते काय.
ध्यान असताना इथूनच ते सगळं डाऊट करायचे, लढायचं
हे सगळं हे बघ ना, ही
अच्छा.
किती फेमस कहाणी त्यांची गणेश खिंडची.
सगळी गुफा आहे ही सगळी. म्हणलं ही गुफा आहे सगळी.
सगळी गुफा आहे, त्यामुळे खिंड म्हणतात गणेश खिंड.
चला.
जरा
हा.
आपले दोन
तर या मंदिराला, या गणपती बाप्पांना ना मंगळाचा गणपती असं सुद्धा म्हणलं जातं. तर बऱ्याच वेळा काय होतं की बघा कुंडल्यांमध्ये असतं की मंगळ आहे मग लग्न जमत नाही, असं भरपूर जणांचे प्रॉब्लेम असते. तर मंगळाचा गणपती म्हणून म्हणतात याला. इथं आता एक जण सांगत होतं, तर ज्यांना कोणाला मंगळ असतं ते आवर्जून इथं पाया पडायला येतं असं म्हणतात. तर छान आहे मंदिर, एकदम आतमध्ये आहे, भुयारात पण छान आहे. तर ते पहा तिकडे एक भुयार होतं आणि इथं पण एक भुयार आहे बघा डोंगरामध्ये एकदम. तर इथं सुद्धा आतमध्ये काहीतरी दिसतंय.
तुम्हाला म्हणजे सुंदर करता म्हणून भरपूर पाणी पडते डोंगरावर. खाली होता बाबा तिकडे गेला.
इथे धबधबा आहे ना, आवाज येतोय पाण्याचा बरं का, पण हवेमुळे हे व्हायला आहे ना. इकडून दिसेल का आपल्याला?
हा.
नाही जायचं, कुठं नाही जायचं. ए?
म्हणजे तू गळ्यात दिसत नाही.
हा? तुमच्या नाही घ्यायचा का? तुमचा घ्यायचा काय? बरोबर घेते हा.
हसावा अक्षर.
घेतो फोटो
तिने घेतला.
अजून घेते. हसा ना थोडा, हसा ना.
राजभाऊ राहिलं, राजभाऊ.
हा हा, ठीक आहे, आम्हाला बी घ्यायचं आहे.
चल उठी, तुझ्या ह्याच्यात फोटो घे.
पेपरला द्यायची फोटो, आवरा लवकर काढा.
राहू बाबा. आपल्या ग्रुपचा एक घ्या.
चला या.
हा, सगळ्यांचा घ्या, सगळे उभे राहा ना.
आधी तुम्ही दोघं राहू ना.
हा. तिथं खूप चांगलं उभं राहिले.
आता कुठं जाऊन द्यायची ट्रेन? ट्रेन कुठं जाऊन द्यायची आता?
आता निघोजला जायची ट्रेन.
गणेश खिंड बघ ना,
पाहिजे का गणेश खिंडा काय?
दुसरं खाली अजून ते पाहिलं नाही ते.
पुढं कुठं जायचं?
चला.
आता निघोजला निघालेलो आहोत आम्ही.
बाबा आधी गणेश खिंड पाहिजे खाली, मग जायचं म्हणते ते. वारं लई येले.
याच झाडामुळे इकडे पाऊस जास्त पडतो हा.
जंगल जंगल.
इतके घनदाट झाड आहेत ना.
हा बघा ना कसं आहे
आपल्या फॉरेस्टला बघा एवढे झाडं नाही तिकडे फॉरेस्टला एवढे झाडं नाहीत.
रस्ता. हे ओडिसाची आठवण झाली मला तर, अशीच होती तिकडे नाही का?
हा, हा.
कुठं लगोरच्या मांडी बघ, दगडा दगड नाही का काय नवस नाही तर पुढं कुठं तरी.
हम्म. हा.
हा
इथून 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 भारी परिक्रमा आहे.
हे बघा असं वनभोजन करायला किती छान आहे वर जेवण घेऊन बसलं इकडे. त्याच्यामुळे पाऊस लय होत आहे ना झाडांमुळे मेन. कसले जंगल आहेत बघा ना दाट, याच्यात काही प्राणी असतील का हो?
असं वाटतंय घुसावा या झाडात नीट निघावर.
हा मस्त संन्यास घ्यायचा काय?
नाही बाई, संन्यास नाही पण.
हा बसा बसा, चला तुम्ही माग पुढे बसू चला. पाऊस यायला लागलाय बघा, गाडीवरचे मेंबर भिजलेत आमचे सगळे. लईच पाऊस यायला लागलाय ना.
पुढं मागं लवकर.
पुढं माग होऊन बसा कसं तरी अडचणीत बसल्या का?
आली का? बसली जाम. दरवाजा दरवाजा लाव घरात लाव.
दरवाजा नाही लागला बरोबर.
हा हा.
तर त्यानंतर नेक्स्ट आम्ही आलो निघोजची जी मळगंगा देवी आहे तिथे दर्शनासाठी. तर आता पाऊस झालेला आहे, त्यामुळं सगळीकडेच वातावरण तर छान झालेच, पण इथली जी रांजण खळगे आहे तर रांजण खळगे सगळ्यांनाच माहीत आहे. ऑल इंडियामध्ये हे मंदिर प्रसिद्ध आहे. रांजण खळग्यां पाहण्यासाठी लोक खूप लांबून लांबून इथे येतात.
तर चला फायनली जिथे जाण्यासाठी घरून निघालो होतो तिथं फायनली पोहोचलेलो आहोत. आणि दुपारचे बरोबर 2:30 वाजलेले आहेत बा. आणि पोहोचलेलो आहोत निघोज मळगंगा मातेच्या दर्शनासाठी पोहोचलेलो इथं. बाकीचे चाललेत सगळे पुढं. तर मस्त वातावरण झालेलं आहे, पाणी पण जरा थोडंफार वाढलंय. आणि म्हणजे अगोदर आम्ही भरपूर दिवसापूर्वी आलो होतो ना, म्हणजे त्याला लई वर्ष झाले असते, डायरेक्ट 6-7 वर्ष झाले असते. तर त्यावेळेस असं काही नव्हतं, पण हे पूल वगैरे नवीन झालेलं दिसतं इथं. तर पाहू चला आता अगोदर दर्शन घेऊ.
तर असं इथं म्हटलं जातं की मनातली इच्छा बोलल्याच्या नंतर या देवीपाशी म्हणजे आपली मनोकामना पूर्ण होते. तर बऱ्याच स्त्रिया इथं येतात, म्हणजे ज्यांना बाळ वगैरे होत नाही खूप वर्षापासून, म्हणजे थोडक्यात संतान प्राप्ती होत नाही, तर त्या इथं येऊन पहा ह्या अशा पद्धतीचे छोटे छोटे पाळणे देवीच्या पाळण्यामध्ये बांधतात आणि मनात इच्छा मागतात तर पूर्ण होते असं म्हणतात. तर हे पहा असे छोटे छोटे पाळणे इथं भरपूर जणींनी आणून बांधलेले आहेत. तर कुणाचं काय असेल, कुणाची काही इच्छा असेल तर मग लोक इथे येऊन पूर्ण करतात. कुणी सवासणी वगैरे पण घालतात, बऱ्याचशा सवासणीसुद्धा जेवण करायला बसलेल्या होत्या. पण हे पाळण्याचं मला माहीत नव्हतं, मी आत्ता पाहिलं.
मंदिराच्या पाठीमागे सगळे रांजण खळगे तयार झालेले होते. तेच इथून तिथून.
तर मंदिराच्या मागे लगेच रांजण खळगे आणि इकडं उजव्या साईडला लगेच हे झुलता पूल आहे बघा, किती पक्क इथं हे लावलेलं आहे लोखंडाचं पूर्ण. आणि नवीन जो केलाय पलीकडे तो आहे, पण हा खूप जुना आहे, झुलता पूल म्हणतात याला. हलतोय पूल आणि पुला खालनं सगळे रांजण खळगे येते.
कसं घालतोय बघ ना.
हो ना, हवा भरपूर सुटली. तिकडचं सगळं दर्शन वगैरे झालंय. इकडे एक मळगंगेचं मंदिर आहे. तर म्हणतात ते काही 9 बहिणी आहेत, या 9 बहिणींचे सगळीकडे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी मंदिर आहेत. तर इथे एक अगोदर एका देवीचं दर्शन, त्याच्यानंतर हे दुसरं, आणि आता इथं घ्यायचंय. तर आता हे सगळे बाकीचे अर्धे निम्मे आमचे मागं राहिले, कारण पाऊस येत होता आणि मग पाऊस येत असल्यामुळे सगळ्या लेडीज फोर व्हीलर मध्ये घातल्या आणि जेंट्स सगळे पावसात भिजत भिजत आले, मग त्याच्यामुळे ते मागं राहिले. त्यांचीच वाट बघतोय आम्ही, त्यांनी इथं थांबलोय. हवा भरपूर सुटली. हे पहा, इथं उभं राहून त्यांना इकडे बोला ना, चौघांचा फोटो घ्यावा लागला. ते काय म्हणते, पाय बिय पडून द्या. तर हे पहा कशा पद्धतीचे कुंड तयार झालेले आहेत सगळे. तरी कसे झाले असतील, याच्या मागचा इतिहास किती महान आहे, कुणी त्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. इतका म्हणजे पाहायला सुद्धा किती छान वाटतंय असं. छोटस.
बापरे, बघ ना कसं आहे है ना.
कसं तयार झालं आणि खुली एवढी आहे की कुणी विचार पण करू शकत नाही, एवढे खोल तयार झालेले आहेत हे रांजण खळगे. तर मस्त पाण्याचा प्रवाह का खळखळ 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 पाण्याचा आवाज येतोय सगळा खुळखुळ. आणि तिकडे त्या साईडला सगळा प्रवाह चाललाय. भारी वाटतंय एकदम पाहायला, अगदी मन प्रसन्न झालं इथे आल्याच्या नंतर. मंदिराच्या घंटीचा आवाज, त्याच्यानंतर पाण्याचा खळखळ आवाज, छानच वाटतंय एकदम. विशेष म्हणजे आज तसं तर मंगळवारी गर्दी असती इथं, पण आज गुरुपौर्णिमेनिमित्त भरपूर गर्दी आहे, भरपूर जण आलेले आहेत. पाहिलं का ध्रुवा,
हा, मछली आहे.
मछली दिसली का तुला? हा, कुठं याच्यात मध्ये मछली दिसली रे? फोटो काढण्याची गडबड, खाली उतरले सगळे पडतान.
तुम्हाला खाली जायचं का?
बापरे बापरे बापरे.
तिथून जाऊ.
ओके, रांजण पहिले रांजण.
ध्रुव शेड बघा फोटो काढण्यासाठी कसं पोज देऊन बसलाय. अरे वा, अरे काय आहे ए ध्रुव बेबी.
झाला ना फोटो आता? का अजून दुसरी पोच द्यायची कोणती? हा
पडशील.
नाही पडत, जा नका लय जपू बायकोला, जा. कंबर कंबर जरी मोडत तुम्हाला सांभाळ, लय पाठीमाग नाही जायचं पुढे.
सुट्टी संपल्यावर मला एकटीलाच बघायचं.
काढतो काढतो फोटोच काढतो. काय म्हणले, काय म्हणले बोला ना. हा
फक्त पडताना काही नाही होत म्हणजे.
पडले मग.
अहो जा, काही नाही, फक्त पडतात.
अहो मी एक मानावराला मी एकटीच बायको आहे. बोल भावा बोल, भाऊ काय बोला ना. हा
भाऊ फक्त बाहेरच लाजळू आहे, घरामध्ये डायरेक्ट शेर आहे शेर.
ध्रुव खाली बस, बस खाली, खाली बस ध्रुव, बस.
माझ्या अंगावर पाणी काऊन फेकलं? पण माझ्या अंगावर पाणी काऊन फेकलं मला एवढं सांगा.
ध्रुवने फेकलं, मी नाही.
तुम्हीच फेकलंय.
ध्रुव, तू फेकलं ना?
काय असं चांगला दिसतोय.
खोटं नाही बोलायचं, खोटं नाही बोलायचं.
ध्रुवाने फेकलं, ध्रुवाने.
ध्रुवने फेकलं.
कोणी फेकलंय पाणी? पप्पाने फेकलं का मी फेकलं का तू फेकलंय?
बसले बसले अंगावर पाणी फेकलंय. आमचे फोटोशूट चालला होता आणि अंगावर पाणी फेकलंय आणि दोघांचं चाललंय आता तू फेकलंय मी फेकलंय. कोणी फेकलं खरं सांगायचं? पप्पानी फेकलं ना? नाही पडत वहिनी. वहिनीला 10 वेळेस म्हणता वहिनी पडतान, मला बरं नाही म्हणले पडतान पडतान. हा तू नाही पडत, तुम्हाला एवढं कॉन्फिडन्स आहे का मी पडत नाही?
राजाची राणी आहे.
पाण्याची खरंच कमाल आहे. पाणी खरंच म्हणजे जेवढं माणसाला जरुरी आहे तेवढा त्याला वेग सुद्धा तेवढाच असतो. हे पाण्याने झालेले आहे विशेष आहे म्हणल्यावर तर त्याला वेग किती असेल खतरनाक की पाणी पूर्ण गोल गोल बिंगून एवढे जर खोलगे तयार करू शकतो, हे आपण टिकाऊ पहारीने सुद्धा करू शकत नाही.
दोन्ही साईडने आलं
इतकं डेंजर झालंय ऐक नाही, विशेष आहे.
बघ ना कसं झालंय. हा ते बाहुबलीची शूटिंग बघा, ते बोट मध्ये जाताना ते असेच आहेत त्याला पहा साईडने अशाच दरीतून गेलेले आहेत ते, है ना.
हा म्हटले कॉर्डर रांजण.
अरे वा, पण पावसाने भरत असं हो. पाहायला तर छान वाटतंयच वाटतंय, पण कसं झालं असन काय झालं असेल सांगूच शकत नाही. जागोजागी बरोबर गोल गोल असे खड्डे, त्याच्यानंतर हे दगडाचंच आपोआपच तयार झालेलं म्हणजे विशेष आहे. आणि ज्यावेळेस जास्त पाणी येईन त्यावेळेस तर
हे बघ ना, इकडे किती छान आहे. हे बघ ना छोटस, हे बघ छोटस रांजण.
हा तेच तर.
इथे ते बारीक बारीक दगड बघ ना कसे येते.
हा, दगड आहेत ना असे.
हा आपोआपच आहेत पा. लोक घरी डेकोरेशनला आणून टाकते तिथं, विकत घेते तिथं ऑलरेडी पडले.
विकत घेतात ते दगड. नको.
तर कुठं बाहेर आलो आणि पाणीपुरीचे स्टॉल, कुल्फीचे स्टॉल दिसले आणि घेतलं नाही असं कधी होणारच नाही. तर ध्रुवानी थांबवलं, म्हणलं घ्यायची. तर ध्रुवाचं गाव आणि सगळ्यांचं नाव अशातली गत झालेली आहे. सगळे मस्त गुलकंद कुल्फी एन्जॉय करतात. ध्रुवा घेतली का? झालं ना खुश?
बाई फोन द्या, फोन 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 पे करावा लागेल इथं, फोन द्या.
<laughs>
देतो ना मी, राहू दे ना.
काय ग,
कुल्फीवाल्या काकांना म्हणा आता फ्री मध्ये द्या आम्हाला आज सगळ्यांना.
त्यांचं बी पोट आहे त्याच्यावर, आज थोडी आहे.
घे
किती भाऊ दहायचे?
सोबत म्हणल्यावर तू फोन पे करायला मोबाईल कशाला मागती सांग बरं.
नको म्हणलं धीराचे पैसे उडवायला.
ओय, किती भावजाई काळजीची ग. मोकळे भरायची भरायचं.
हा
कुल्फी चांगली आहे ना? हाय बघा, आज हाय म्हणले सगळ्यांना, नाही तर मग रोज व्हिडिओ मध्ये यायला आवडत नाही साहेबांना, है ना? आवडतं पण आमची तोत्री वळती, बोलता येत नाही असं ते म्हणतात. बोलू शकते ते, पण का नाही बोलत काय माहित, त्यांनाच माहिती. चला निघले पुढे आहे का?
अगं बाई बोलते ना हळूहळू.
हा
बोल केलं पण शेरनी पुढं घाबरत येतो.
असं काही नाही, असं काही नाही.
शेरणीला डेंजर. हा, नाही तर भाव येत ना बाहेर लय बोलत येत, पण घरात आले ना शेरनी कशी येत.
हे ना तुम्ही त्यांचीच बाजू घेणार आहेत.
मग आता भाऊ कोणाचे येत त्याची बाजू घ्यावं लागेल ना मला.
मला काय वाटतं हे भाऊ बहीण एक दिवस अंधारा खोलीमध्ये घालावे.
आम्ही घाबरत नाही, तसं बाहेर वाघ येत आम्ही.
बाहेर वाघ येत म्हणतात.
हा, बाहेर वाघ येत, घरात शेरनी कुठं थोडं दबावं लागत आम्हाला.
तर आमची दाजी तयार आहेत इकडं गाडी घेऊन. ताई दाजींना दे कुल्फी.
अरे ध्रुव, अरे ते भात घातला ध्रुव, बघ सगळा भात.
तर चांगलं लॉंग ड्राईव्ह झालं आणि 4:30 वाजता जेवायला थांबलो आम्ही इथं. जेवण वगैरे मस्तपैकी झालं आणि आता चाललो घरी. तर हा होता आमचा एक छोटासा ट्रिपचा म्हणा किंवा गुरु पौर्णिमा विशेष असं बाहेर आलो होतो, म्हणलं सगळ्या देवदेवतांचं दर्शन होईल. तर हा होता आमचा एक छोटासा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.